गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितलं. दूध व्यवसायामध्ये हिरव्या चाराचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. वाळल्या चाऱ्यावर दूध डेअरी दूध उत्पादन शक्य नाही. अगोदर हिरवा नंतर वाळला. हिरव्या चाऱ्याची पचनीय क्षमता चांगली असते म्हणून त्याच्याने दूध निघतं. वाळल्या चाऱ्याची पचनीय क्षमता कमी असते, त्यांना दूध निघत नाही, पोट भरू आहे वाळा चारा. आणि जी पोषण मूल्य आहे ती हिरव्या चाऱ्यामध्ये भरपूर असतात. दूध व्यवसाय सक्सेस करताना एकच गोष्ट महत्त्वाची आहे, भरपूर उत्पादन देणारी जात, भरपूर दूध देणारी जात आणि लवकर येणारी जात. अनेक कंपन्या अनेक जाती काढल्यात, पण तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. लातूर पिवळी एक पारंपरिक ज्वारी आहे. कोणाच्याही घरात लातूरची पिवळी ज्वारी मिळते आणि कुणी त्या ज्वारीला ओळखलं नाही, कचऱ्यात हिरा पाडल्यासारखं त्या हिऱ्याचं महत्त्व कोणालाच कळलं नाही. ती लातूर पिवळी ज्वारी आहे, 60-65 दिवसात येणारी, भरपूर जाड, भरपूर उत्पादन आणि खर्च अजिबात नाही. दुसऱ्या कंपन्याचं कुठल्याही कंपन्या 200 ते 500 रुपये किलो बियाणं आहे, हे 60-70 रुपये बियाणं आहे पहिल्यांदा. आणि पुन्हा याची कणसं धरली तर कायम परमनंट आपल्या घरचं बियाणं होतं. तर ही जी जाडी आहे, ही जाडी भरपूर आहे, याला फुटवा आहे. हे बघा हे झाड, हे बघा एक बियाण्यामध्ये 2 चिपाड आहेत. हे 2 चिपाडाचं वजन होईल बघा 3 किलो. कसलं झाड आहे, दोन दोन एकच बी पडले खाली आणि 2 चिपाड आलेत. आणि बघा हे अजून दिसवते. 60-65 दिवसामध्ये 20 टन चारा, पौष्टिक चारा, उत्कृष्ट चारा, कमी खर्चाचा चारा. याचा खर्च आहे फक्त 6,000 रुपये एकरी आणि उत्पादन आहे 20 टन. म्हणून पशुपालकांनी हे करावं. पावसाळ्यामध्ये भरपूर करायचं आणि मुरघास करायचा, एरवी हेच करायचं, एक वेळ मुरघास एक वेळ हिरवं, आणि अशा पद्धतीने आपले गाई सांभाळणं गरजेचं आहे. आणि अनेक जातीतून ही जात मला सहजासहजी समोर आली आणि बघा हिची उंची काय आहे ती. आत्ताच ही 10 फूट आहे, आत्ताच ही 10 फूट उंचीच आहे, अजून 1 फूटभर वाढते. काय पाहिजे अजून? पशुपालकांना अशी ज्वारी करावी आणि आपलं उत्पादन वाढवावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.